युवांना आव्हान हेच, कारण की महाराष्ट्र शासनाने गेल्या 2 वर्षापासून दहीहंडीच्या दिवशी सुट्टी पण बँक हॉलिडे केली आणि त्याचा हा मराठी लोकांचा हा सण आहे, हा सण आनंदात साजरी व्हायला पाहिजे. याच्यासाठी शासनाने सर्व काही गोष्टी दहीहंडीसाठी हे केलं की मग काही लोकांना ज्यांना काही दुखापत होऊ नये पण काय झाली तर त्यांच्यासाठी इन्शुरन्स वगैरे या सर्व गोष्टी त्यांना मदतसुद्धा शासनाने केलेलं आहे. माझं म्हणणं आहे तर परत एकदा सांगतो, माझं म्हणणं होऊच नाही असं. आम्ही पण इन्शुरन्स दहीहंडी पथकांना जर कोणाला इजा झाली तर त्याला आम्ही पण इन्शुरन्स आम्ही पण ठेवलेला आहे. आणि माझं आव्हान आहे, हा उद्या या गणपती इच्छापूर्ती गणपती चौकामध्ये हा सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनचा दहीहंडी दर सालाप्रमाणे याही वर्षी होते. नव्या मुंबईतला एक मानाची दहीहंडी म्हणून याच्याकडे बघितलं जातं आणि गेले 200-250 250-300 स्पर्धक दहीहंडी पथकं या ठिकाणी येत असतात आणि एन्जॉय करत असतात, चांगला आनंद घेत असतात. आणि या ठिकाणी गौतमी पाटीलचा ऑर्केस्ट्रा आहे, मराठी ॲक्टर्स वगैरे, सई ताम्हणकर यांच्यासारखे ॲक्टर्स वगैरे सर्व या ठिकाणी दहीहंडी याला बघायला येणार आणि दिवसभर ऑर्केस्ट्रा राहणार आहे आणि एक एन्जॉय पूर्ण दिवसाचा लोकांना एक एन्जॉय मिळणार आहे. आणि खेळाडू वृत्तीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हा दहीहंडीचा सण साजरा केला जाणार आहे आणि ह्या नव्या मुंबईतला सर्वात मोठा दहीहंडीचा सण असतो आणि लोक पूर्णपणे नव्या मुंबईतली, ऐरोलीतली सर्व लोक याचा एन्जॉय घेतात.